Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आता वाजलेत 9 आणि 9 वाजता मी आले आणि म्हणजे 9 वाजता नाही आले, 8:30 वाजता आले, पण अर्धा तास ना थोडासा काय होतं, किरकिर चालू होती आमच्या स्टॉलवरती. तसं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत आली आहे की चालू आहे किरकिर किरकिर, तर तसंच आज पण तसंच सुरू होतं, किरकिर किरकिर. असं काय हरकत नाही, परमेश्वराच्या हाती असतं. किरकिर केल्यावर काय होतं काय नाही होत. आपले विकल्या जाईन तर परमेश्वराच्या हातात, नाही विकल्या गेलं ते पण परमेश्वराच्या हातात, नाही विकल्या गेलं तर आपले पोरं आहेत खायला, आपण आहोत खायला, काय टेन्शन नाही. पण संघर्ष करायला ना हरकत नाही आपल्याला, अजिबात हरकत नाही. मला काय तुम्हाला पण हरकत नाही ठेवायची. कुठे पण अशा गोष्टी घडत आहेत ना, मी नेहमी सांगते की एक पाऊल आपलं पुढे टाकायलाच पाहिजे. कारण कोणी काय करायला लागलं ना का आपलेच माणसं त्याचे पाय खेचतात मागे. आणि तसंच माझं पण चालू आहे, पण माझ्या पायात खूप एनर्जी आहे.
दुसऱ्यांच्या पोटावर पाय देऊन, हा, दुसऱ्यांच्या पोटावर पाय देऊन आपलीच माणसं हे खेचतात.
किती पण खेचलं ना मी पुढेच जाईन, किती पण खेचलं ना तर मला एनर्जी खूप येते, मी पुढेच चालत जाईल.
हा, पोटावर पाय द्यायला उभी राहिले इथं.
कारण सकाळी उठणं खायचं काम नाही आहे, सकाळी उठणं, सगळी मेहनत स्वतः करणं, कोणाची हेल्प न घेता, या सगळ्या काही गोष्टी मी करते.
माझ्या पोटावर पाय द्यायला जरा चांगल्या का तिला शिकवला का बघ, मला शिकवते मग.
आणि मला पण वाटतं ना, भीक मागून तर कोणी देणार नाही भीक आपल्याला, त्यासाठी कष्ट तर करावं लागतात ना काही ना काही. आणि ते कष्ट केले तर ते पण लोकांना नजरेत येतात की हिला चार पैसे नको भेटायला, ते चार पैसे पण मलाच भेटले पाहिजे.
दुसऱ्यांच्या हे करून आता दाखव.
पण तिचे कष्ट नाही आहेत की ही पण काही ना काही कष्ट करत असेल घरामध्ये उठून, पण ते नाही, चार पैसे हिचे फुकटचे मला भेटले पाहिजे.
कर ना कष्ट, कष्ट कर आणि तिकडं बस ना. कष्ट कर, फुकटची जाग्यामध्ये नको येऊन बसू इथं.
फुकटची जागा तर बघा, हा सरकारी रोड आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की फुटपाथ प्रत्येक ठिकाणी फुटपाथ असते आणि फुटपाथ कोणाच्या बापाची नसते, ती फुटपाथ सरकारी असते.
साफसफाई करून आम्ही ठेवायची आणि तू येऊन त्यांना घालायचं त्याच्यात मोठे युट्यूबला सांगतेस तू.
सरकारला माहिती असते कोणाला लावू द्यायचं कोणाला नाही लावू द्यायचं. लावू द्यायचं नसलं तर ते सरळ गाडी येऊन उचलून नेते आपला, आणि लावू द्यायचं असलं तर गाडी येत नाही. आता तसंच काही होईल आपलं, आपल्याला उचलून न्यायचं असलं तर गाडी येऊन डबे घेऊन जाईल, आपल्याला काय हरकत नाही. नेले तर नेले, ठेवले तर ठेवले. नशिबाचे भाग असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. विकल्या गेलं तर नशीब आणि नाही विकल्या गेलं तर त्याच्यापेक्षा चांगलं नशीब. कमीत कमी माणसाला हे तर कळतं ना की किती चांगले प्रवासामध्ये लोकं भेटतात.
गोड बोलून, गोड बोलून आता
हे महत्त्वाचं आहे की या लोकांना किती लोकं स्वार्थी आहे म्हणायला हरकत नाही आहे. आपण कष्ट करायचे, सगळं काही गोष्ट आपण मॅनेज करायच्या.
गोड बोलू
तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगत आली आहे.
स्वार्थी आहे, गोड बोलू.
नफा किती झाला, तोटा किती झाला, काय कधी आणलं, कसं केलं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते.
चटक लागल्याबरोबर लगेच लावली आता लावायची.
चटक लागते माणसाला मान्य आहे, पण पैसे कमवायची चटक लागणं अजिबात चुकीचं नाही.
हा, मी नाश्ता लावणार नाही, मी लावणार नाही नाश्ता.
फुकटचे पैसे आपण घेत नाही आहे.
फुकटची येऊन मग हे कर
कष्ट करणं अजिबात चुकीचं नाही आहे. ते सकाळी 5 वाजता उठे, 4 वाजता उठे, किती पण वाजता उठो, पण कष्ट करणं अजिबात चुकीचं नाही आहे.
नाश्ता लाव.
मग ते पैसे कमवायची, कष्ट करायची चटक लागणे उलटं गरजेचं आहे. कमीत कमी आपण समोरच्याला भीक तर नाही मागत ना, हे महत्त्वाचं आहे की आपण भीक नाही मागत. भीक मागणं चुकीचं आहे, कष्ट करणं अजिबात चुकीचं नाही. मला तर वाटतं कष्ट केलं ना कोणीच म्हणणार नाही की कष्ट करणं चुकीचं आहे. भीक मागणाऱ्याला जरूर म्हणतात की काम कर, काहीतरी कर, पण व्यवसाय करणाऱ्याला अजिबात कोणी म्हणत नाही आहे की तू व्यवसाय करू नको, हे करू नको.
दुसऱ्याच्या पोटावर पाय दे मग युट्यूबला.
पण असतात काहीतरी अँटिक पीस की ते आपल्याला हिजरतात, जळतात वगैरे वगैरे. तर असंच काही चालू आहे माझा. विकल्या गेलं तर विकल्या जाईल, नाही विकल्या गेलं तर आपलं घर आहे, आपल्याला जिंदाबाद. तर त्यांचं म्हणणं आहे मी पर डेला त्यांना पैसे द्यायची विकणं झाल्यावर. आता तुम्हीच सांगा, मला 100-150 रुपये मजुरी भेटते, मी त्यांना कुठून देणार? तर चालू आहे त्यांचं, हे नको करू, ते नको करू. आल्या आल्या गिऱ्हाईक आलं ना का त्यांचं चालू होतं, असं नको करू, तसं नको करू, हे नको करू, ते नको करू. गिऱ्हाईकाला पाहून पाहून किरकिर. असं काय हरकत नाही, परमेश्वराच्या हाती आपलं विकणं आणि नाही विकणं. तर मी भरपूर बनवला, ते पूर्ण डबे बघा. याच्यात ढोकळा आहे, साबुदाणा आहे, चटणी आहे, त्यात सांबार आहे, त्यात पोहे आहेत, इडली आहे आणि चटणी. ह्या सगळ्या काही गोष्टी मी घरी एकटी बनवते. तुम्हाला माहिती आहे, मानसीच्या पप्पांना येत नाही आहे, मानसीला पण येत नाही आहे, मोटू छोटा आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी पाहते, असं हरकत नाही आहे. चालू आहे आपला आता किरकिरचा एंटरटेनमेंट झाला अर्धा तास. आणि आता नंतर पाहू, घरी गिऱ्हाईक आले तर विकल्या जाईल, नाही आले तर ते पाहू. तर बस एवढंच सांगायचं, संघर्ष करायला ना माणूस थकत नाही, पण आजूबाजूचे म्हणा परिसर थकवतो त्याला. तर बस एवढंच सांगायचं. असंच काहीतरी पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.